सन्माननीय Suhas Shet Shaha यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रथम जोरदार टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव कुर्डूवाडी महोत्सव कुर्डूवाडी निमित्त Aryan Dance Academy कुर्डूवाडी आंतरशालेय डान्स स्पर्धा ज्या भरलेल्या आहेत, आमचे मित्र राजेश पवार आणि ह्याच्या पाठीमागची प्रेरणा आमचे जिवलग मित्र संजय दादा टोनपे, तसेच आज ज्यांनी ट्रॉफ्या दिल्या असे माझे मित्र वली मोहम्मद भाई यांचा मुलगा अर्शद भाई भावी नगरसेवक व माझे दुसरे मित्र शकील भाई त्यांचा मुलगा आजिम इवरे सर, बार्शीचे योगेश सर, स्टेजवरील सर्व शिक्षक, स्टेजवरील सर्व राजकारणी, उद्योजक, तसेच राजेश पवार यांना लग्नापासून साथ देणारे, लग्नाच्या आधीपासून साथ देणारे त्यांच्या अर्धांगिनी, कारण माझ्या समोरच राजेश सरचं काय जी झालं ते माझ्या समोरच झालं, त्यामुळे लग्नाच्या आधी आणि लग्नाच्या नंतर अशा अर्धांगिनी आमच्या खोत मॅडमच्या मुलगी आणि आपण आलेले सर्व पालक, सर्व सर लोक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार, आमचे दोस्त निवेदक सुधीर भाऊ, कारण मी काय ह्या सरांसारखा युवरे सरासारखा काय आम्हाला वक्तृत्व जमणार नाही, पण जे आहे ते तोडक्या मोडक्या शब्दात बोलतो. आज हे अकॅडमीचं जे कार्य चालू आहे, मला अचानक माझ्या मुलांनी काय दिलं वाटतं, पण मी एवढंच सांगतो, मी जशी म्हणजे देवाच्या आशीर्वादाने आईवडिलाच्या पुण्याईनं जे छत्रपती शिवराय व्यायाम क्रीडा संकुल उभा केलं, तसं पुढील काळात देवानी शक्ती दिली व तुम्ही सगळ्यांनी जर मला दुवा दिली आणि माझ्यातनं जर कार्य घडलं तर मी जास्त काय सांगत नाही. ह्या लहान मुलांच्या या आनंदात, कारण प्रत्येक माणूस येणार आहे, जाणार आहे, पैसा इस्टेट इथंच ठेवणार आहे. ह्या एवढं जर आनंदी होत असतील तर एक सरांना एवढं शब्द देतो, अकॅडमीसाठी एखादा हॉल आणि कुठली गोष्ट लागत असेल तर मी माझ्या खर्चाने तुम्हाला देऊ शकतो. फक्त वेळ यायला पाहिजे, कारण मी एवढी मोठी तालीम बांधू शकतो, योगा क्रीडा संकुल बांधू शकतो. तर काही काळानंतर सरांसाठी, मुलांच्या हास्यासाठी, मुलांना पुढं जाण्यासाठी, मुला मुलींना पुढं प्रत्येक स्पर्धेत भाग घेऊन आंतरशालेय, आंतरराज्यीय पुढं अकॅडमीमध्ये आपलं नाव कुर्डवाडीचं मोठं करण्यासाठी आजूबाजूच्या खेड्यातील लोक येतात, त्यांची मुलं असतात, आजूबाजूच्या शाळेतील मुलं असतात, सर्व शिक्षक असतील, सर्वांच्यासाठी मी माझ्या परीनं योगदान मी म्हणत नाही, मला जी देवाने दिलंय ती द्यायसाठी आलेलो आहे. मी काही इथं ठेवून जाणार आहे. पण जे माझे दोस्त म्हणले सुधीर भाऊ की मला तर कल्पना नव्हती काय दिलं आणि काय नाही, माझ्या मुलांनी काय सरांची गाठ घेतली, मला कल्पना काहीच नाही. आणि इथून पुढं काय तुमच्या अकॅडमीला मुलांचं असेल, मुलींचं असेल, सरांचं असेल, कुठले हॉलचं काम असेल, कुठलं असेल, जेवढं माझ्या परीनं करता येईल मी माझ्या दुकानातल्या पैशात कमवलेल्या पैशातून देणार आहे. सरकारकडून आमदार कसं असते, आमदार लोक सरकारकडून आणतात, देतात, त्यांचं काय जात नसतं. मी माझ्या मुलांनी मी कष्ट करून जी चार पैसे कमवतो त्यातनं देणार आहे. आणि मी आयुष्यभर उभारणार नाही, कुठे इलेक्शनला उभारणार नाही मरेपर्यंत. आणि आयुष्यभर माझ्या दुकानातल्या पैशाचाच वापर केला आहे. कारण का स्कीमा कोण राबवतो? सरकार देतं, मधले लोक स्कीमा राबवतात. तसं मी माझ्या दुकानातून जे चार पैसे कमवतो गिरायकडून, त्यातनं काय असेल ते अकॅडमीला जेवढा होईल तेवढा मी प्रयत्न करीन. आपण सर्वजण आलात, शिक्षक लोकांनी एवढा वेळ टाइम दिला, साडे दहा वाजता आला, साडेचार वाजले, पाच वाजले, मी दुकानात कुलूप लावून आलोय. मी म्हणजे खोटं बोलणार नाही, दुकानाला किल्ली कुलूप लावून आलोय. कारण का सरांनी सांगितलं तुमच्या हातनं तुमच्या हातून बक्षीस समारंभ कार्यक्रम आहे. आता एवढा मोठ्या एवढ्या छोट्या छोट्या मुलांचा एवढा सन्मान होतोय, तासभर दुकान बंद राहिलं तर चालेल, पण त्या मुलांचा आनंद पैशापेक्षा फार मोठा आहे. आणि त्या मुलांच्या आनंदासाठी मी आज आलो. आपण एवढा मान सन्मान दिला आणि माझे दोस्त सुधीर भाऊने सांगितलं त्याची सर्व पूर्तता करतो. आणि काही काळजी करू नका, देव मला पैसे देत राहील, मी तुम्हाला देत राहील, एवढंच सांगतो. आणि आपण सर्वजण जे शिक्षक आलात, पालक आलात, पाल आणि सकाळपासून थांबलात, आपल्या मुलांचं कौतुक करण्यासाठी थांबलात, आई असतील मुलांच्या मुलींच्या सर्वांचे भाऊ असतील, सर्वांचे राजेश पवार अकॅडमीतर्फे मी आभार मानतो. आणि सर्वांचे आभार मानून मला जी इथं माझ्यातून बक्षीस समारंभ करण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल ह्या अकॅडमीचं मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.